अजून प्रधानीचा पत्ता नाही. ज्या लोकांवर विश्वास म्हणून विश्वास ठेवावा तेच जर असा धोका देऊ लागले तर मग आम्ही दोस्तीचा हात करायचा पुन्हा पुढे.
राजकुमार, आपल्या बोलण्याचा लोक लक्षात नाही आमच्या.
मी कुणाबद्दल बोलणार सेनापती? शूर, हुशार, मुत्सदी म्हणून ज्यांची या भुवनपुरात ख्याती आहे ते आपले राजदेव फितूर. राजदेव सारखे स्वामीनिष्ठ सरदार मिळणार नाही असे प्रत्यक्ष बाबासाहेब ग्वाही देत असत. आणि तेच राजदेव कधीतरी कधीतरी कान उघडणी झाली म्हणून अपमानाने उपाळून असा फितुरीचा डाव रचतील आणि त्यात वृद्ध महाराज आणि राणी सरकारचा बळी देतील हे मला पटत नाही.
राजकुमार, आपली शंका रास्त आहे. ही बाब फार गंभीर आहे हे सुद्धा आम्ही जाणतो. परंतु प्रधानीच्या दूरदृष्टी नजरेतून आतापर्यंत कुठलाही गुन्हेगार सुटला नाही. या मागचा खरा सूत्रधार राजदेवच आहे असं त्यांचं ठाम मत आहे आणि योग्य पुरावासह गुन्हेगारांना तुमच्या समोर हजर करणार आहे.
परवाच्या दिवशीच फतेहसिंगांनी राजदेवला कैद केले. कालच जाऊन आम्ही त्यांची भेट घेतली, त्यांच्या नजरेला नजर मिळवली, पण मला त्यात कसलाच संशय दिसला. निर्विकार चेहऱ्याने त्यांनी फक्त एकदाच माझ्याकडे पाहिले आणि स्तब्ध उभे राहिले ते.
मी तरी याबद्दल काय सांगू राजकुमार? आता फतेहसिंग आल्यावरच होईल का तो खुलासा?
आत्ताच पुन्हा जवळ तरी निरोप पाठवून प्रधानजींना ताबडतोब दरबारात बोलवा.
आपल्या निरोपापूर्वी हा सेवक हजर आहे. काय आज्ञा आहे राजकुमार, बोला.
आज काय तो राजदेवचा निकाल लावून टाका प्रधानजी. राजदेव जर खरोखरच गुन्हेगार आहेत तर पुराव्यासह सिद्ध करा. त्या क्षणी आम्ही त्यांचा कडेलोट करू आणि जर निरपराध असतील तर त्यांची ताबडतोब सुटका करून मोठ्या इमानाने आम्ही त्यांच्या अंगावर पुन्हा सरदार पदाची वस्त्रे चढवून त्यांचा खास गौरव करू. आणि एका इमानी सरदाराला दूषण दिल्याबद्दल तुम्हाला मात्र त्यांची जाहीर माफी मागावी लागेल, एवढं मात्र लक्षात ठेवा प्रधानजी.
एवढी वेळ येणार नाही. राजदेवाबद्दल आम आमच्या हाती भक्कम पुरावा मिळाला की त्यांच्या शक्तीवर त्यांना कैद करून त्यांची फितुरीची खबर आपल्याला देऊ.
चोर सोडून सैन्याला बळी देणारा हा फतेसिंग नाही,
खाली बसायचं काहीतरी टेकायला पाहिजे.
या, याची विक्रांत महाराजांना जाणीव असेल
फार टुकली माझ्या हात ती खुर्ची आहे का तुमची?
आणि राजकुमाराला सुद्धा असावे असा माझा महिमा आहे.
लोक शिव्या घालतील पण.
आपल्या चाणक्यपणाबद्दल आम्हाला शंका नाही, म्हणूनच आम्ही राजदेवांना कैद करण्याही तुम्हाला हुकूम दिला. पण योग्य चौकशी झाल्याशिवाय बेजबाबदारपणाने न्याय देणं आम्हाला जमणार नाही.
हा,
समेटजी, राजदेवाला ताबडतोब दरबारात बोलवा.
जशी आज्ञा राजकुमार.
फतेसिंग, आम्हाला आश्चर्य वाटतं त्याच्या जितू भिल्लाचं. तुम्ही जातीने शोध घेत असताना एक साधा रानटी भिल्ला तुमच्या हातून लागू नये हे दुसरं आश्चर्य.
राजकुमार, त्याला पकडण्यासाठी आमचे सारे तर, सारे प्रयत्न तऱ्हेने तयार आहेत, पण दुर्दैवाने त्यांचा पत्ता लागणार नाही. त्याला आम्ही तरी काय?
हाच तुमचा, आमचा आणि या भुवनपुरीचा सर्वात मोठा पराभव सरदारजी. आणि तो मिळाल्याशिवाय राजदेवच गुन्हेगार आहे तर तुम्ही कसं साबित करणार?
तुमचे सगळे सवाल आम्ही जातीने देऊ. अहो, ती भिलाची कारकी आमच्या हातात मिळू द्या, मग कसे टाकतील नांगे सगळे भिल्ले ते पहा. इज्जतीसाठी जान देणारे आम्ही आणि जान घेणारे पण आम्ही. त्यांच्या इमानदारी पुढे खेळा जितो आपल्या हातात मिळू दे.
आपल्या आपल्या आज्ञेप्रमाणे राजदेवाला आपल्या समोर हजर केले राजकुमार.
फ्रेम मध्ये येत नाहीत ते तिकडून, तिकडे तर येत नाही,
सरदार राजदेव क्रूर, निष्ठावंत, इमानी सरदार म्हणून आपली या भुवनपुरात ख्याती आहे.
बसावं लागणार.
विक्रांत महाराजांचे आपण इमानी आणि विश्वासू सरदार, मग असा फितुरी करण्याचं कारण का?
काय सांगू राजकुमार,
आम्ही नाही ना, हा रेकॉर्ड व्हायला पाहिजे.
हा माझ्यावर खोटा आळ घातलेला आहे. विक्रांत महाराजांची शपथ घेऊन सांगतो, मी फितूर नाही.
आणि या जीवा जीव असोपर्यंत हा राजदेव कधीच खोटा बोलणार नाही.
खबरदार, या परमपूज्य महाराजांचं तुझ्या तोंडी नाव शोभत नाही. तुझ्यासारख्या देशद्रोहाला शासन हीच शिक्षा आहे. या कट्टाचा खरा सूत्रधार तू आहेस. तू तू आहे सूत्रधार. कशावरून
हा आरोप तुम्ही माझ्यावर लावता.
याचं चांगलंही उत्तर देणार मी. नीट काळ ठेवून उघडे आहे. राणी सरकाराचा खून जित्तूने केला, तूच केला आणि तू मात्र नामा निराळा झालास. बरेच दिवस हा सुटत नव्हता, पण त्या दिवशी तो सुटला.
त्या दिवशी म्हणजे कधी फतेसिंग?
त्या दिवशी विक्रांत महाराजांचा प्राण खाता खाल्ला तेव्हा त्या किल्ल्याच्या कार्ट्यांना नाग दारासारख्या आणून आणि आपण इथं ना असल्याची खबर या राजदेवाने महाराजावर वार केला.
नाही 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 राज राजकुमार, हे खोटं आहे, ही वार खोटं आहे.
तोंड सांभाळून बोल राजदेव. फतेसिंग प्रधान आहेत त्या राज्याचे. खरं कोण आणि खोटा कोण हे अजून साबित व्हायचं आहे. पुढे बोला फतेसिंग.
आता काय पुढे बोलावं? एवढं सांगल्यावर सर्व प्रकार आपल्या ध्यानात यायला पाहिजे.
फोटो चांगला वाटेल ना असा? असा
विक्रांत महाराजांचा समूळ नायनाट करणार
व्हिडिओ चालू असताना काढायला भेटतो.
हा वेडा उतरलेला देशद्रोही. आणि काय सांगू,
ऍक्शन चांगली जाते तेव्हा काढून घे.
हम्म.
दोघांचे.
काढले तर खूप
काय करू रे?
ह्यांचा एक काढायला पाहिजे.
राजकुमार, थोडा वेळ मला मोकळा करा. या रामपुराच्या नडीचा घोट देतो आणि मला मग दह्यांडाची शिक्षा द्या. मला यावेळेस मोकळा करा.
तुला जर मोकळा करू तू हव्या तेवढ्या वल्गना कर, पण तुझे फक्त चार सहा दिवस बाकी उरलेले आहेत. पण लक्षात ठेव, तुझा आता मृत्यू जवळ आलेला आहे.
सॉरी.
मोकळा मरणारा हा राजदेव घाबरत नाही. आज उद्या मृत्यू हा येणारच. असा फितुऱ्याच्या आरोपाने मरण येण्यापेक्षा मानाचा मृत्यू यावा हीच माझी अंतिम इच्छा आहे.
<laughs> पण दरीच्या टोकावरून तुझा कडे कोण करायला कितीसा वेळ लागणार आहे? तेव्हाच आमच्या आत्म्याला शांत लाभणार आहे. बोल, तुझ्या सारख्या फितुराला या पुढे भुवन नगरीत जीवन सोडणं शक्य नाहीये.
नाही फतेसिंग,
आणि आता आम्हाला धोका पत्करायचा नाही. बोल राजकुमार, आपली आज्ञा होऊ दे, मग आम्ही आमचे मन पूर्ण करतोय.